अखिल ब्राह्मण महासंघ सातारा अध्यक्ष धनंजय कुलकर्णी बोलतोय. 2024ला अखिल ब्राह्मण महासंघातर्फे शाहू कला मंदिर येथे अखिल ब्राह्मणांच्या एकत्रीकरणाकरता भव्य भगवान परशुराम पूजनाचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला समस्त ब्राह्मण कुटुंबियांनी सहकुटुंब सहपरिवार हजर राहावे अशी विनंती आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबोळकर आणि अनालायझर, यूट्यूब अनालायझर सुशील कुलकर्णी हे हजर राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून सातारा शहर नगरपालिकेचे प्रमुख अभिजित बापट हेही उपस्थित राहणार आहेत. तरी या सर्व कार्यक्रमाला आपण अगत्याने उपस्थित राहावे आणि ब्राह्मण एकत्रीकरण हा जो आपला उद्देश आहे हा सफल व्हावा हीच याच्यामध्ये इच्छा आहे.
कार्यक्रमात कोणते कोणते कार्यक्रम आहेत काही?
कार्यक्रमामध्ये सुरुवातीला भगवान परशुरामाचं पूजन, त्याचे स्तोत्र, आरती हे कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर ब्रह्ममुहूर्त या परशुरामाचे श्लोक म्हणणार आहेत. त्यानंतर शिवतांडव हा एक कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर मग प्रमुख वक्त्यांची भाषण होणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.